नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज मधल्या वेळेत मुलांसाठी खाण्यासाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहोत, ते म्हणजे गव्हाच्या पिठाची चकली. एकदम सोप्या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत अशी ही काटेदार चकली बनवणार आहोत, तेही फारच कमी साहित्यामध्ये. भाजणीचं टेन्शन नाही, काही नाही. आणि तुम्हाला ही पंधरा ते वीस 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 मिनिटामध्ये ही चकली तयार होऊन जाते, जास्त वेळ लागत नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या गव्हाच्या पिठाच्या चकलीला. आणि खूपच सोप्या पद्धतीने आहे ही, काही जास्त तामझाम ना नाही किंवा जास्त साहित्याचीही गरज नाही, घरातल्या साहित्यामध्येही तयार होऊन जाते. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ मोजून घेणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध आपण हे बनवणार आहोत. इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ झाल्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि ते सगळं असं मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण या पिठाला वाफवून घेणार आहोत. त्यामध्ये पाणी पाण्याचा थेंब पडून द्यायचा नाहीये पिठामध्ये, त्यासाठी मी वरून हा रुमाल झाकणार आहे आणि त्याच्यावर ताट झाकायचे, कारण त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा जाऊ द्यायचा नाही. असं वाफवून घ्यायचे पंधरा मिनिटं फक्त हे पीठ असं कमी गॅसवर म्हणजे मीडियम गॅसवर हे हे करून घ्यायचे. आणि मी गॅस बंद केलाय आता, पंधरा मिनिटं होऊन झाले. बघू शकता तुम्ही आता हे पीठ किती कडक झाले, आतून पूर्ण हलकं झालेलं आहे पीठ. कारण ज्यावेळेस आपण गव्हाचं पीठ बघतो तर ते जड असतं बेसिकली. तर हे आता जे मी पीठ वाफवून घेतलेलं आहे, बघा कसे गोळे झाले त्या पिठाचे, हलकं फुलकं पीठ असं हे झालंय. समजा मुलांना चकली खाऊ वाटली, घरात भाजणी ना नाही आहे चकलीची, तर हे अशा पद्धतीने जर सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये घरच्या घरी घरातल्या साहित्यामध्ये हे आपण बनवू शकतो, मुलांना बनवून देऊ शकतो कधीही. तर आता हे मी एका मोठ्या भांड्यामध्ये पीठ असं चाळणीने चाळून घेणार आहे. चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक छोटा चम्मच मीठ टाकणार आहे चवीनुसार, एक छोटा चम्मच हळद टाकायची आहे आणि एक मोठा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. हातावर असा कुस्करून घ्यायचा आहे. नंतर एक मोठा चमचा तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्यानंतर दोन छोटे चमचे लाल तिखट टाकून घ्यायचे. आता हे सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचे पिठामध्ये.
एकदम खमंग लागतं ही चकली. बघू शकता तुम्ही, पीठ फार हलकं फुलकं झालेलं आहे. आता ज्या वाटीने आपण माप घेतलेलं पिठाचं, ती मी एक ते दीड वाटी या पिठाला पाणी लागलेलं आहे. पहिले मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. घट्ट असं मळून घ्यायचे, जास्त घट्टही मळायचं नाही आहे, नाहीतर चकली पडताना आपल्यालाच खूप त्रास होतो. आणि पातळ होऊ द्यायचं नाही आहे पीठ, असं घट्ट असं असं सारखं सतत मळत मळत घ्यायचे, मळून मळून घ्यायचं आहे चांगलं चांगलं असं मळून झाले. अगोदरच मी तेल तापत ठेवलेलं. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे चकली करताना चकलीची जी खालची ताटली आहे तर जी खरबरीत भाग आहे तो खालच्या बाजूने करायचा आहे आणि मऊ भाग जो आहे तो वरच्या बाजूने ठेवून घ्यायचा आहे, कारण चकली पडताना ही अशी एकदम काटेकोरपणे पडते आणि काटे चांगले येतात चकलीला. आता इथे मी पहिला घाणा काढून घेते चकलीचा. मी मी या खालच्या प्लेटवर प्लास्टिकचा कागद ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी या चकल्या पटापट अशा पाडून घेते. पहिले गॅस मध्यमच ठेवलेला आहे मी. चकली करताना आपण जी मधली बाजू आहे ती मधली बाजू मधल्या मधल्या बाजूमध्ये अशी दाबून घ्यायची आहे आणि बाहेरची बाजू जी आपण सोडतो तर तीही तिथेच अशी दाबून घ्यायची आहे, नाहीतर मग चकलीचे तुकडे पडतात. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे चकली बनवताना आपण गव्हाच्या पिठाची चकली बनवताना त्यामध्ये मोहन अजिबात वापरायचं नाहीये. मोहन जर तुम्ही वापरलं तेलाचं, तुपाचं, तर आपली चकली ही तेलामध्ये विरघळू शकते आणि ती मध्ये मध्ये तुटूही शकते. इथे बघू शकता तुम्ही आपल्या चकल्या परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. कुठेही मध्ये तुटलेल्या नाही, फुटलेल्या नाही, काही नाही, पटापट अशा पडतायत. मुलांच्या मधल्या वेळेत किंवा त्यांना स्नॅक्ससाठी, स्कूलला देण्यासाठी किंवा आपल्याला असं कधीतरी खाऊ खाऊ वाटलं आणि घ घरामध्ये भाजणीचं पीठच नाही तर ते दळून आणेपर्यंत एवढा मुलांना दम नसतो, तर आपण पटकन हे वीस मिनिटात तयार क करून देऊ शकतो मुलांना. आणि प्रथम आपण बघतो की चकली टाकताना असं हाताने जर तुम्हाला जर वाटत असेल की तुटते का किंवा काय, तर आपण असं उलताना घ्याय घ्यायचं आहे मोठा चमचा हा, तर त्याने असं उचलून मग तेलामध्ये सोडायचे आहेत.
गॅस प्रथम पूर्ण फुल करायचा नाही आहे, हाय करायचा नाही आहे, गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही की तेल चांगलं तापलेलं आहे. तर जर तुम्ही गॅस पूर्ण हाय फ्लेमवर जे या चकल्या केल्या तर त्या पटकन लाल होतात. वाटतं की आपल्याला की पूर्णपणे या चकल्या तळल्या गेल्या आहेत, पण त्या पूर्ण तेल जास्त शोषून घेतात आणि खूप तेलकट तेलकट लागतात आणि आतून थोड्याशा कच्च्या पण राहू शकतात. तर त्यामुळे मध्यम गॅसवर ह्या चकल्या छानशा अशा तळून घ्यायच्या आहे. आणि चकल्या चांगल्या तळल्या ना का तर त्या तळाशी जाऊन बसतात. बघा इथे बघू शकता चकल्या चांगल्या तळल्या गेल्या आहेत. बघा कमी तेलकट दिसतायत. आता ह्या बाकीच्या पण चकल्या आपण अशाच तळून घेणार आहोत सर्व. हे याच्या बघू शकता तुम्ही कडा मी अशा दाबलेल्या आहे, आतून पण जी कड आहे ती पण दाबून घेतली आहे. आणि चकल्या सगळ्या अशा छानशा तळून घ्यायच्या, जितक्या बसतील तुमच्या कढईमध्ये तितक्या बसवायच्या आहे. बघ आता इथे या चकल्या पूर्ण तळाशी गेल्या, म्हणजे या चांगल्या आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत, तळल्या गेलेल्या आहेत. कमी तेलकट अशा ह्या चकल्या तयार होतात. मध्यम गॅसवरच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान असे काटे आलेले चकल्याला. चकल्या आपल्या सगळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा या चकल्या तयार होऊन जातात, त्याही कमी साहित्यात, घरच्या घरी ए एकदम घरच्या साहित्यामध्ये, काही जास्त तामझाम ना नाही किंवा काही जास्त साहित्यही नाही, खूपच कमी साहित्यामध्ये या चकल्या तयार होऊन जातात. तुम्हीही नक्की ट्राय करा. आज आणि आजची ही चकल्याची रे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बघा चकली कशी मस्त खुसखुशीत झालेली, आतूनही चांगली पोकळ झालेली आहे. आजची ही चकलीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं ना नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.